मिरज शासकीय रुग्णालयातील बाळ चोरी प्रकरणाने संपूर्ण परिसराला हादरवून सोडलं होतं. या धक्कादायक घटनेनंतर आता सिव्हिल प्रशासनाने मोठा निर्णय घेतलाय. यापुढे सांगली आणि मिरज सिव्हिल रुग्णालयात कोणत्याही नवजात बाळाच्या बाह्य तपासणीसाठी बाळासोबत रुग्णालयाचा कर्मचारी अनिवार्यपणे सोबत असेल. बाळाची तपासणी पूर्ण होईपर्यंत महिला स्टाफ सदस्य सतत बाळासोबतच राहणार आहेत. ही खबरदारी बाळांच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. याचबरोबर सुरक्षा रक्षक व वॉर्ड कर्मचाऱ्यांच्या अंतर्गत बदल्याही करण्यात आल्या असून नवीन सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. बाळ चोरीसारख्या दुर्दैवी घटना पुन्हा घडू नयेत म्हणून रुग्णालय प्रशासनाची ही पावले महत्त्वाची ठरणार आहेत.
झालं तर मिरज मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये एक महिलेने एका कुटुंबाशी अतिशय जवळीक साधून आणि तिची बहीण आहे असं दर्शवून आमच्या सर्व लोकांना असं जाणवलं होतं की ती त्यांच्यातलीच एक नातेवाईक आहे असं जाणवून कुणालाही शंका येणार नाही अशा प्रकारे एक बाळ बाहेर तपासणीसाठी घेऊन जातो किंवा सोनोग्राफीला घेऊन जातो किंवा अशा टाईपचं वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळी उत्तरं देऊन तिनं तिथून घेऊन गेले. त्याबद्दल एक आम्ही एन्क्वायरी पण केली. यामध्ये आपल्याला पोलीस डिपार्टमेंटचं अतिशय मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलं. माननीय आपले SP साहेब यांच्याशी मी कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये होतो. DYSP मॅडमनी पण त्यावेळेला आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला आणि त्यांची यंत्रणा पूर्ण राबवून अगदी 24 आवर्समध्ये त्या बाळाला शोधून काढण्यामध्ये आम्हाला आमचं यश मिळालं आणि त्यामुळं त्यांचं खरोखर अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे पोलीस डिपार्टमेंटचं. आणखीन दुसरी गोष्ट सांगायची झाली तर यामध्ये आम्ही एक प्रस्ताव पाठवला, परत तो पण मान्य झाला आहे की वाढीव सिक्युरिटीचा प्रस्ताव आम्हाला मान्य झालेला आहे. यामध्ये आम्हाला 17 मिरज मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी वाढीव प्रस्ताव मान्य झालेला आहे. 25 सिक्युरिटी आपल्याला नव्याने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी मिळत आहेत आणि त्याबरोबरच बऱ्याच ठिकाणी आपले CCTV होतेच आणि चालू स्थितीत होते. इन ॲडिशन जे जे थोडेसे dark spots area, dark area होते तिथं पण आम्ही CCTV आता बसवून घेतलेला आहे आणि विदाऊट आपल्या स्टाफशिवाय आम्ही कोणतंही बाळ बाहेर घेऊन जाण्यास परवानगी देत नाही किंवा इव्हन बऱ्याचशा ज्या तपासण्या आहेत त्या सगळ्या आम्ही लोकल बेडसाईडच करतो आणि जर लागत असेल तर आमचे स्टाफ त्यांच्याबरोबर असतात, बाळाबरोबर. ही प्रिकॉशन आम्ही आता घेत आहोत.
बाहेर जर तपासणी
तेच आमचे staff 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 staff.
म्हणजे
बाळाची कुठली इतर तपासणी करायची असेल तर त्याबरोबर आमचे रेग्युलर स्टाफ जे आहेत तर ते अकॉम्पनी करतात किंवा आमचे इंटर्न असतात किंवा आमचे स्टाफ नर्सेस असतात, ते अकॉम्पनी करतात. आणि याबद्दल आता प्रिकॉशन तर आम्ही घेतोच आहोत. जे झाली गोष्ट ती अतिशय चांगली नाही झाली, अशी परत घडू नये याचं मात्र आम्ही पूर्णपणे दखल घेत आहोत.
इन्क्वायरी कारवाई काय?
तसं बघायला गेलं तर आपल्याला सिक्युरिटीच्या वरती पण त्यांचे चेंजेस झालेले आहेत. आपले स्टाफ नर्सेस आहेत, त्यांचे वॉर्ड पूर्णपणे आम्ही बदललेले आहेत. एन्क्वायरी कमिटी जर बसवली होती, तर एन्क्वायरी कमिटीचा रिपोर्ट उपलब्ध झाल्यानंतर इमिजिएटली आम्ही तो वरिष्ठ पातळीवर पाठवलेला आहे.